नमस्कार, Nisha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण पौष्टिक असे एकदम असे खूप छान लागणारे आणि खूप आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात ते. आपण जे काही काही पदार्थ असतात ना ते आपण डायरेक्टली खात नाही, तर ते सर्व आपण आता सगळ्यांचं मिश्रण करून एकत्र आणि मस्त असे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. आणि ते लाडू आहेत खारीक खोबरं आणि बाकीचे सर्व आपले ड्रायफ्रूट असतात, ते ड्रायफ्रूट एकत्र करून आपण लाडू बनवणार आहोत. आपले ड्रायफ्रूटचे खारीक खोबऱ्याचे मेथी लाडू बनवण्यासाठी हे लागणारं साहित्य आहे. आपण याला ड्रायफ्रूट लाडू पण म्हणू शकतो, मेथी लाडू पण म्हणू शकतो आणि अजून खारीक खोबरं जे लाडू म्हणतात ते पण म्हणू शकतो याला. तर हे त्याला लागणारं साहित्य आहे. तर हे बघा, हे इथं बिया काढून घेतलेल्या आहे मी. ह्या खारीक अर्धा किलो खारीक आहे, अर्धा किलो हे खोबरं आहे. तर याचं मी हे वरचं काळं असतात ना हे काढून घेतलेलं आहे आणि कट करून घेतलं आहे. आणि हे गहू आहे, हे गहू आपण एक वाटी घेतलेले आहे. ते व्यवस्थित असे खरपूस भाजून घेतले. जास्त हे काळे पण नाही करायचे, म्हणजे असे ब्लॅक नाही करायचे, जास्त असे ब्राउनिश आणि असे एकदम आपण म्हणतो ना ते खरपूस आणि कमी गॅसवरती असे भाजायचे. आणि मी हे लोखंडी कढईमध्ये भाजले तर खूप छान भाजले जातात त्याच्यामध्ये. आणि एकदम याचं भाजताना असा फुटतात ना तर तो आवाज पण होतो. मी हे भाजताना याच्यामुळे नाही दाखवलेत की आपला व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो मग, आणि मग बघायला पण असा कंटाळवाणी होतं. आणि मग तुम्ही लोकं काय करतात की तो व्हिडिओ स्किप करतात आणि ते जे महत्त्वाचे पार्ट असतात ना ते राहून जातात आणि मग ते जी रेसिपी असते ती व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळे मग मी करतानाच काय केलं आहे की हे व्यवस्थित भाजून आणि मग तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि याचं पण व्यवस्थित काढून काळं वगैरे हे खोबऱ्याचे बघा हे ते निघालेलं आहे ते खोबऱ्याचं. आणि हे जे आपण खोबऱ्याचं वरचं काळं काढलेत ना हे फेकून नाही द्यायचं आहे, तर हे आपण काळ्या मसाल्याच्या भाजीसाठी पण वापरू शकतो. आपण कारलं वगैरे करतो खोबऱ्याचं त्याच्यासाठी पण वापरू शकतो. अशा बऱ्याचशा आपल्या रेसिपीज आहे, बऱ्याचशा आपल्या आपण याच्यामध्ये बनवत असतो किचनमध्ये, तर त्यासाठी आपल्याला हे खोबरं फार उपयोगी पडतं. तर हे आपल्याला याचा आपण यूज करणार आहोत. तर हे साईडला मी काढून ठेवते. आणि हे आहे एक वाटी आपले काजू आणि आपला अक्रोड आहे हे एक वाटी, मखाने आहे आणि हा इथे एक वाटी पिस्ता आहे आणि ही मेथी आहे आणि हे सनफ्लावर सीड आहे. सनफ्लावर सीड म्हणजे आपले सूर्यफुलाच्या बिया असतात ना त्या सोललेल्या असतात त्या आहे ह्या. आणि हे आपले बदाम आणि एक वाटी आपला डिंक आहे हा एक वाटी घेतलेला. आणि हे वेलदोडे आणि जायफळ हे सामान आपण हे सर्व घेतलेलं आहे. आणि याच्या इथे पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम तूप घेतलेलं आहे, गावरान तूप आहे हे, हे घेतलेलं आहे आपण. आणि इथे गूळ घेतलेला आहे एक वाटी.
आणि हे आता हे सांगते मी, हे मी खोबऱ्याचं हे का काढून घेतले आहेत, तर हे मला ऑर्डरचे लाडू आहेत. तर कस्टमरची हे एक म्हणजे त्यांची कमेंट हे आहेत, काय बोलतात आपण त्याला, कस्टमरची रिक्वेस्ट आहे की त्यांना हे काळं नाही पाहिजे, ते खोबऱ्याचं ते काढून पाहिजे होतं म्हणून. पण मी तर तुम्हाला सांगेल की तुम्ही जर घरात बनवत असाल तर तुम्ही हे काळं खोबऱ्याचं राहू द्या, काही फरक नाही पडत त्याने, चवीला कुठलाही फरक नाही पडत त्याच्यामध्ये. याचा उलट याचं काय होतं, कुटाणे होतात हे काढायला, खूप वेळ लागतो त्याचं काळं काढण्यासाठी. पण मी ऑर्डर देण्यासाठी मी हे खास काढलेलं आहे. तर तुम्ही याला ठेवू शकतात. आणि हे सर्व व्यवस्थित असं कापून घ्यायचं आहे. आणि या खारीकच्या बिया पण आपण काढून घेतलेल्या आहे. तर हे काय करायचं आहे, आता आपण ह्या चक्कीमध्ये नेणार आहोत दळायला. घरामध्ये दळल्याने काय होतं की आपलं थोडंसं दळायला जातो आणि मिक्सर खराब होऊन जातं. तुमच्याकडे जर असेल एखादं असं चांगलं मिक्सर तर तुम्ही घरी पण दळू शकतात. आणि कोणी कोणी काय करतं, जास्त वाळवून घेतात, तर वाळवायचं नाही याला, खारीकला. काय जर नरम असते ना तर ते लाडू बांधायला खूप सोपं जातं आणि खायला पण खूप टेस्टी लागतं. नंतर याचं काय होतं माहिती का, सर्व त्याच्यातले जे जीवनसत्व असतात ना ते सर्व एकदम कडक होऊन वाळून जातात आणि फक्त तो चोथा राहिलेला असतो. त्यामुळे काय करायचं आहे की ह्या जास्त वाळू नाही द्यायच्या आहे, चक्कीमधूनच दळून आणायचं आहे. बाहेरून जी घरघंटा वगैरे असतं त्याच्यामध्ये पण चक्की आलेल्या आहेत ना, तर त्यातून दळून आणू शकतात. आणि ना हे गहू जे मी भाजून घेतले तर तुम्ही ह्या जागी पीठ पण यूज करू शकतात, ते पीठ पण व्यवस्थित खरपूस भाजून घेऊ शकतात. पण माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही ना पीठ न घेता तुम्ही अख्खे गहूच घ्या आणि ते व्यवस्थित भाजून घ्या. त्याचा फायदा असा होतो की जेव्हा तुम्ही हे चक्कीमध्ये घेऊन जातात ना दळायला, तर हे चक्कीला सगळं चिकटलेलं असतं. तर हे सर्व दळून झालं की तुम्ही हे नंतर त्याच्यावरती हे गहू दळून घ्या, म्हणजे ते पण सर्व त्याच्याबरोबर निघून येतं. आणि गहू घालायचं कारण असं आहे की ह्याच्यामध्ये हे सर्व वस्तूंमध्ये तेल असतं, तर ते तेल ऑब्झर्व हो त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी ना आपण हे गहू वापरणं गरजेचं आहे. जर तुम्हाला जर उपवासासाठी वगैरे जर हे लाडू करायचे असतील आणि उपवासासाठी जर हे लाडू वापरायचे असतील तर तुम्ही हे गहू स्किप करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामधून तुम्हाला जे पण कोणत्या वस्तूची ॲलर्जी जर असेल तर तुम्ही ते पण याच्यामधनं स्किप करू शकतात. आणि जर तुम्हाला याच्यापेक्षा अजून जर काही घालायचं असेल याच्यामध्ये ते पण टाकू शकतात. मी याच्यामध्ये सर्व घालते, पण कस्टमरला याच्यामध्ये काळा दिसायला नको म्हणून मी याच्यामध्ये काळी खारीक पण नाही वापरलेली. आणि काळी खारीक पण वापरली तर खूप बेस्ट आहे याच्यासाठी. ही पण खारीक चांगली आहे, पण काळी अजून बेस्ट. तर मी काळा ना दिसू त्यांची फरमाईश असल्यामुळे मी हे काळा याच्यामध्ये काहीच घेतलेलं नाही आहे. आणि अजून याच्यामध्ये ती जवस वगैरे असतात ते पण, आणि ते चॉकलेट येतात ना त्या ब्राऊन कलरच्या आळशी असतात ना, त्या पण वापरा तुम्ही, खूप फायदेमंद असतात त्या शरीरासाठी, खूप चांगल्या असतात. पण हे कस्टमरची एक रिक्वायरमेंट आहे की त्यांना ते ब्राऊन वगैरे काळा वगैरे दिसणारं काहीच नको, म्हणून त्या मी आज यूज नाही केलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही याच्यामधनं काही गोष्टी स्किप पण करू शकतात, काही गोष्टी वाढवू पण शकतात. आणि याच्यामधून जर तुम्हाला याच्यापेक्षा अर्धे अर्धच घ्यायचं असेल सर्व, तर ते पण तुम्ही कमी करू शकतात. फक्त बाकीचं तुम्ही हे गहू वगैरे जे सांगितले तुम्हाला ते वस्तू अजिबात कमी करू नका. आणि हे जे तूप आहे हे गावरान घ्या हवं तर, खूप चांगलं असतं हे, तर त्याचंच तुम्ही यूज करा. किंवा आपण घरी काढतो ना, तर ते हे घरचं तूप आहे, तर ते घरचं तूप तुम्ही यूज करा, खूप चांगलं असतं ते, तेच वापरा तुम्ही. ते 2 चम्मच घेणार आहोत कारण आपले लाडू पण थोडेच आहे. आणि 2 चम्मच व्यवस्थित घेऊन आणि आपण असे त्या लोखंडी कढईमध्ये भाजून घेणार आहे. जास्त भाजायचं नाही आहे हे, कारण जास्त जर भाजल्या या मेथ्या तर जास्त कडू लागतात, तर एकदम अशा थोड्याशा भाजायच्या आहे आपल्याला. थोड्याशा भाजल्या की ते लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहे. कढई आपली गरमच आहे. हे बघा, जास्त अशा ब्राऊन वगैरे करायच्या नाही आपल्याला, झालंय आपल्या, लगेच पटकन भाजल्या जातात मेथ्या. त्या व्यवस्थित भाजून आणि लगेच आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहे. हे बघा, 2 चमचे आपण इथे यूज करणार आहोत. आणि ह्यात आपण काय करणार आहे आता, ह्यात दळून याची बारीक पूड करून आणि गुळाच्या पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत आपण. ते आपलं जे खारीक खोबरं आहे ते दळून येतं आहे तोपर्यंत आपण हे सर्व असं कट करून घेणार आहोत, छोटे छोटे एकदम बारीक बारीक. आणि तुम्ही हवं तर याला दळून पण घेऊ शकतात, पण मला हे दाताखाली खूप छान लागतं, दिसायला पण खूप छान दिसते हे, त्याच्यामुळे मी हे अशाच प्रकारे कट करून घेते सर्व. चाकूनी कट करा, नाहीतर हवं तर ना मग हे याच्यापेक्षा पण चाकूपेक्षा पण जास्त सोपं आहे ते. हे अशी प्लेट घ्यायची आणि हे आपण जे चिप्स वगैरे बनवतो ना, हे घ्यायचं चिप्सचं, आणि याच्याने जसं काजू आणि बदाम एकदम छान असे पातळ पातळ कट होतात, खूप मस्त होतात ते. तुम्ही हवे तर मोठे करू शकता, छोटे पण करू शकतात. ह्या प्रकारे सगळे तुम्ही असे कट करून घ्यायचे. मी पण अशाच प्रकारे करते, वेळ लागतो त्याला, पण ते खायला पण दाताखाली छान येतं आणि दिसायला पण खूप छान दिसतं. काजू आणि बदाम असेच कट करून घ्यायचे व्यवस्थित. हे बघा, ह्या प्रकारे असं खूप छान बारीक होतं. परत एकदा दाखवते मी हे.
हा बदाम घेतला, हे असा हलक्या हाताने एकदम असा पातळ पातळ असा कट कर. आपण आता खारीक खोबरं दळून आणलेलं आहे, आता ते आपण बनवायला घेऊ. हे बघा खारीक खोबरं मस्तपैकी असं बारीक दळून आणलेलं आहे. तर चला तर आपण आता ही बाकीची प्रोसेस करायला सुरुवात करू. आणि इथं जे गहू आपण भाजून घेतलेले होते ना व्यवस्थित, ते पण दळून घेतलेले आहे. आणि हा डिंक पण दळून घेतला आहे मी. आणि जे आपण 2 चमच मेथ्या भाजून घेतलेल्या होत्या ना, त्या दळून आणि गुळाच्या पाण्यामध्ये 2 चमच, हा 2 चमच मी गूळ घेतला आणि त्याचं पाणी करून आणि त्याच्यामध्ये हे भिजत घातलेलं होतं. तर हे भिजत घालून 5 ते 6 तास तरी हे भिजत घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे वेलदोडे होते ना आपले वेलची, तिची पूड करून घेतली मी, हे सर्व इथं ठेवलं आहे. आणि हे तूप आपलं याच्यामध्ये पण मी काढून घेतलं आहे, हे आपण आता भाजण्यासाठी घेणार आहोत. चला तर मग आपण, आणि भाजण्यासाठी मी कधी पण तळायसाठी आणि काही भाजायचं जर असेल व्यवस्थित खरपूस, तर मी ही लोखंडी कढई यूज करत असते. त्याच्यामध्ये छान भाजलं जातं आणि जळत पण नाही. कमीच गॅस जर केला ना तर ते जसं का तसंच असतं त्याचं, ते गार नाही होत ती लोखंडी कढई, त्याच्यामुळे ते एकदम छान भाजलं जातं, त्याच्यामध्ये एकदम क्रिस्पी भाजलं जातं. आपली कढई व्यवस्थित गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता मी आता थोडंसं तूप घालून घेणार आहे. तूप जास्त नाही घालायचं आहे भाजायला, पण जेवढं आपल्याला हवं आहे भाजण्यासाठी, जेवढी गरज आहे ना तेवढंच तूप घालून घ्यायचं आहे. आणि हे सनफ्लावर शीट आहे ना, हे भाजून घेणार आहे. हे भाजून घेतल्यानंतर आपण हे दळून घेणार आहे गार झाल्यानंतर. हे व्यवस्थित छान असे खरपूस भाजून घ्यायचे तुपामध्ये, खूप छान भाजले जातात. हे व्यवस्थित भाजून झाले की यानंतर आपण मग मखाने भाजून घेणार आहोत. बघा व्यवस्थित खरपूस भाजायचं, असं जळून वगैरे पण नाही द्यायचं. आणि याला आहे ना वेळच लागतो, संयम पाहिजे या गोष्टी बनवण्यासाठी. आणि आपण हे लाडू वगैरे हे बनवतो ना, तर याच्यासाठी आपल्याला लगेच नाही होत ते, याला कमीत कमी 2 दिवसाचा तर वेळ जातोच. 2 दिवसाचा वेळ का जातो की आपण जे खारीक वगैरे आणतो त्याला फोडायला, बिया काढायला, नंतर ते सर्व दळून वगैरे आणायला, याच्यामध्ये कधी गिरणीला लाईट नसते, कधी काय असतं, तर याला थोडाफार वेळ जातोच. तर हे बनवण्यासाठी घाई नाही करायची, वेळ काढून व्यवस्थित बनवायचं असतं ह्या गोष्टी. आपण ह्या परत परत नाही बनवत, आपण वर्षातून कधीतरी एकदा, दोनदा, तीनदा असं काहीतरी, जास्त वेळेस नाही बनवत, असं थोड्या थोड्या वेळाने बनवत असतो. तर हे व्यवस्थित आपण वेळ काढून बनवायचं आहे, याला भाजायला वेळच लागतो, कारण की आपण हे खरपूस भाजायचं असताना तर गॅस एकदम कमी करून भाजतो ना, त्यामुळे याला व्यवस्थित असं वेळच घ्यायचा भाजण्यासाठी आणि हे सर्व वस्तू बनवण्यासाठी. तर आपण आता हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे तर हे काढून घेऊ आपण. आणि याच्यामध्ये आता दुसरं भाजू, त्याच्यामध्ये आता आपण मखाने भाजून घेऊ. छान कुरकुरीत आणि असे क्रिस्पी करून घ्यायचे मखाने, म्हणजे ते दळायची गरज नाही पडत, आपण व्यवस्थित भाजून घेतल्यावर.
तूप वितळलंय आपलं, पण याच्यामध्ये आता मखाने व्यवस्थित भाजून घेऊ. छान असे खूप छान भाजले जातात मखाने, पण मस्त क्रिस्पी होतात. कमी गॅसवरच भाजायचे हे पण, आणि सतत हलवत हलवत भाजायचे, कारण की काय होतं, थोडं जरी आपण स्टॉप जर केलं ना तर हे जळले जातात, लगेच काळे होऊन येतात. हे आपले काजू, बदाम आणि पिस्ता व्यवस्थित भाजला गेला आहे एकदम छान. हे बघा, आता आपण काढून घेऊया. आपण आता जे मेथ्या आपण भिजवून ठेवलेल्या होत्या ना गुळाच्या पाण्यामध्ये, त्या व्यवस्थित त्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. तूप आपलं आता गरम झालं आहे, व्यवस्थित त्याच्यामध्ये व्यवस्थित असं गरम करून त्याच्यामध्ये असं भाजून घ्यायचं. याने काय होतं की आपल्याला जेवढं मेथ्याचं पौष्टिक जे पाहिजे असतं आपल्याला ते पण भेटतं आपल्या शरीरासाठी, आणि ह्या कडू पण नाही लागत. मग असं व्यवस्थित तुपामध्ये मिक्स करून आणि कढईमध्ये हे जे थोडंसं पातळ मिश्रण असतं ना ते थोडंसं घट्ट करून घ्यायचं. आणि हे ह्या स्टेजवरती आलं की थोडंसं कसं याच्यामध्ये जे आपण गहू भाजून पीठ करून घेतलं आहेत ना ते पीठ घालून घेणार आहे आपण. आपण त्या मेथ्या घातल्यात ना, त्या मेथ्या झाल्या व्यवस्थित थोड्याशा अशा घट्ट की त्याच्यामध्ये लगेच हे पीठ जे आपण गहू भाजून आणि दळून आणलेत ना ते गव्हाचं व्यवस्थित त्याच्यामध्ये घालून घ्यायचं पीठ. हे बघा, खूप छान मिक्स होतं ते आणि व्यवस्थित ते पण गरम होतं. भाजलेले तर पहिलेच आहे आपण, पण याच्यामध्ये छान मिक्स करून आणि थोडेसे असे गरम करून घ्यायचे की हे होऊन जातं. हे पण आता आपण काढून घेणार आहोत. हे व्यवस्थित आपण ह्या वाटीमध्ये काढून घेणार आहोत सर्व याच प्रकारे. लाडू बनवते. अरे तू एक काम कर, आता आधी ना खाऊन घे आणि मग लाडू बनव.
मला पण शिकव ना. हा. नाही, माझा डबा खाऊन झालेला आहे. मला आधी शिकव, मगच मी करते. लाडू बनव.
बरं ठीक आहे, तर हात धुवून घे चल व्यवस्थित.
हा.
सर्व मिश्रण एकत्र करण्यासाठी आपण आता एक अशी मोठी थोडीशी टोपरी घेऊया आणि हे जे सर्व आपण खारीक खोबरं वगैरे दळून घेतलेलं होतं ना, ते सर्व एकत्र आता आपण मिक्स करून घेणार आहोत. आपण हे सर्व असं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे ना, तर हा आपलं ते पीठ आणि आपण जे पीठ आणि ते मेथी दाणा होता ना, ते एकत्र करून घेतलेलं, भाजून व्यवस्थित मिक्स करून ते टाकून घेतलं आहे आपण. आणि याच्यामध्ये आता आपण काजू बदाम ते सर्व आपण व्यवस्थित फ्राय करून असे गरम करून तुपामध्ये घेतले होते, ते सर्व त्याच्यामध्ये घालून घेऊ. आणि हे मखाने आहे, मखाने पण त्याच्यामध्ये घालून घेऊ आपण. मखाने काय केले मी थोडेसे असे हातानेच कुसबरले आहेत, कारण ते ना खूप हलके होतात आणि खूप क्रिस्पी होऊन जातात, असे खूप छान असे कडक मस्त होतात ते. तर ते कुटायची वगैरे गरज नाही. तुम्हाला जर वाटलं ना का ते कुटून वगैरे घ्यायचे तर थोडेसे खलबत्त्यामध्ये तुम्ही कुटून पण घेऊ शकतात. आणि हे आपलं अक्रोड हे पण मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेलं आणि सनफ्लावर सीड हे पण घेतलं आहे मी मिक्सरमध्ये बारीक करून. आणि याच्यामध्ये हा डिंक आपण मी बारीक दळून घेतला आहे, भरपूर प्रमाणात डिंक घातलेला आहे. आणि आपली जी पावडर करून घेतली ना आपण सुंठ, वेलदोड्यांची, सुंठ नाही सॉरी वेलदोडे, तर ते वेलदोड्यांची पावडर पण आपण त्याच्यात घालून घेऊया. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. हे सर्व मिश्रण असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता आपण त्याच्यामध्ये ना हे बाकीचं तूप वगैरे घालून आणि गूळ घालणार आहे थोडासा, तर तो चला आपण आता गरम करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण आता तूप घालून घेणार आहोत. तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे आपलं. आपण आता त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. एक वाटी, जास्त गोड नाही करायचं आहे म्हणून आपण एकच वाटी थोडासा गूळ घालून घेणार आहोत. तुम्हाला जर थोडासा अजून गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून अर्धी वाटी गूळ घालून घेऊ शकता. मला हे ज्यांना जे हे लाडू पाहिजे त्यांना जास्त गोड नाही पाहिजे, तर गूळ थोडासा कमीच घालणार आहे मी. व्यवस्थित याच्यामध्ये व्यवस्थित हा विरघळून घ्यायचा आहे गूळ. गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे आपला. आणि आपल्याला हा गूळ जास्त कडक नाही करायचा आहे तुपामध्ये. हे असं झालं की लगेच आपल्याला याच्यामधून ओतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गॅस बंद करायचा आणि इथं हे मिश्रण सर्व घेतलं आहेत ना, याच्यामध्ये सर्व ओतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे सर्व ओतलं की इथून पुढची प्रोसिजर आहेत ना ती खूप फास्ट करायची आहे आपल्याला, कारण की हे गार झाले की मग लाडू व्यवस्थित बांधता येत नाही. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हाताला आपल्याला झेपवल ना असं लाडूचं हे मिश्रण झालं की लगेच बनवायला सुरुवात करायची आपण. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. कलर पण खूप छान आलाय त्याचा. खोबऱ्याच्या पाठीमागचं काळं काढून घेतलंय, त्याच्यामुळे काळं वगैरे काही दिसत नाहीये. छान असा पिवळसर असा मस्त खूपच छान कलर आलाय. दिसत असेल तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतंय माहीत नाही, पण इथून तर खूपच सुरेख, मला तर खूपच छान दिसतोय हा कलर. हे सर्व आपण मिक्स करून घेतलंय. आता हे जायफळ वगैरे जे ते थोडंसं किसून घेतलंय ना, ते पण मिक्स करून घेतलंय. आणि आता तुला पण लाडू बनवायला शिकायचंय ना?
हम्म.
चल मग आता आपण व्यवस्थित खाली बसून आणि व्यवस्थित लाडू वळून घेऊ आपण.
हा, चल.
चल चल, मस्तपैकी आता आपण खाली बसून आता आरामशीर लाडू वळवून घेऊ पटपट, कारण हे जर थंड होऊन गेलं तर आपल्याला परत हा कुटाणा होईल सर्व. तर चल पटपट आता वळवून घेऊ आपण.
हा.
लाडू वळवायला घेऊया. अशाच पद्धतीने सर्व लाडू आपण आता वळवून घेऊ. आपले लाडू बनवून झालेले आहे. आपण आता टेस्ट करून बघूया. एकच नंबर, एकदम अप्रतिम, खूपच छान झाले. खूपच एकदम तोंडामध्ये घातल्या घातल्या ना एक वेगळीच टेस्ट, खूपच मस्त लागतायत लाडू. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिले बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओ माझा आत्तापर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.